कार्यक्रमाला दिसला नाही तुम्ही, कुठं आहे नेमकं तुम्ही?
मी अखंड भाजपमध्ये आहे.
अखंड आहे.
अखंड. आणि पहिल्यापासून चाळीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करतोय.
बर.
अशी माणसं किती आली आणि किती गेली,
काय तुमच्या सोबत असणारे काय लोक काय भावांवर टीका टिप्पणी करतात, कसं पाहताय त्या गोष्टीकडे?
त्यांची सवयच पहिल्यापासून तशी आहे. आज इथं आणि उद्या तिथं, दहा वर्षाला पाच वर्षाला पक्ष बदलणारी ही माणसं आहे ती, आणि ह्यांना ती त्याच्याशिवाय करमत नाही.
त्यांना असं आज इथं उद्या तिथं. बर.
जिथं चांगलं आहे तिथं कधीच राहिले नाहीत. हे असंच अं, चांगल्याला वाईट म्हणायचं, वाईटाला चांगलं म्हणायचं, हे अशी नेहमीची त्यांची परंपरा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर लय लक्ष न देता, कुठलाही कार्यकर्ता त्याच्यावर लक्ष न देता अगदी अखंडपणे भारतीय जनता पार्टीचं काम करेल. या तालुक्यामध्ये पंचायत समिती भारतीय जनता पार्टीची येईल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. अजून दोन चार गट सुपाऱ्या घेऊन जरी राहिलं, तिसरा आघाडी केली सुपाऱ्या घेऊन, तरी त्याला काय फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टी.